तिकीट वाटपापासून ते प्रत्यक्ष मतदान होईपर्यंत नाशिक लोकसभा मतदारसंघाचा ड्रामा हा जबरी राहिला. ठाकरे गटाकडून Rajabhau Waje, शिंदे गटाकडून Hemant Godse तर अपक्ष Shantigiri Maharaj यांच्यातल्या या तिरंगी लढतीकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. मतदानाच्या दिवशीही नाशिकमध्ये बराच राडा झाला. बोगस मतदान, आमदारांच्यातील बाचाबाची आणि शांतिगिरी महाराजांवर दाखल झालेला गुन्हा यामुळे नाशिकचं मतदान वादळी राहिलं. नाशिकचं मतदान तर झालंय, निकाल ईव्हीएम मध्ये बंदही झालाय, पण आता सगळीकडे चर्चा आहे ती निवडून कोण येणार याची. लढत घासून होणार असली तरी नाशिकात मशालच पेटणार असं बोललं जातंय. संपूर्ण प्रचारात आणि मतदानाच्या दिवशीही नाशिकात Rajabhau Waje यांच्याच नावाची चर्चा का राहिली? Shantigiri Maharaj यांनी अपक्ष उभं राहून नेमका कुणाचा गेम केला? कालच्या मतदानात निकाल कुणाच्या बाजूने झुकलेला दिसतोय? धनुष्यबाण की मशाल? याचंच डिकोडिंग करूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मतदानासाठी नाशिकमध्ये नागरिकांनी सकाळी सात वाजल्यापासूनच मतदानाच्या रांगा लावल्या होत्या. यामुळे नाशिकमध्ये निवडणूक लोकांनी हातात घेतली असं बोललं गेलं. शांतिगिरी महाराजांनी मतदान झाल्यानंतर मतदान कक्षाला गळ्यातील हार घातल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. Rajabhau Waje यांच्यासमोर भाजपच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा दिल्या, तर आजी माजी आमदारांच्यातील बाचाबाचीमुळे नाशिकचं वातावरण मतदानाच्या दिवशी बरंच तणावाचं होतं. काही ठिकाणी बोगस मतदान आणि पैसे वाटल्याचे प्रकारही आढळून आले. शेवटी सायंकाळी पाच वाजेपर्यंत नाशिकमध्ये एकावन्न पूर्णांक सोळा टक्के मतदानाचा आकडा नोंदवण्यात आला. त्यातही शहरी पट्ट्यात कमी तर ग्रामीण भागात जास्त असा मतदानाच्या टक्केवारीचा पॅटर्न आढळून आला. आणि इथंच ठाकरे गटाचे Rajabhau Waje निवडून येतील याचा अंदाज फिट्ट बसला, कारण नाशिक शहरात भाजपची ताकद जास्त होती. हिंदुत्ववादी मतांचा टक्काही नाशिकमध्ये जास्त आहे. या मतांच्या कन्व्हर्जनवर गोडसेंची मोठी मदार होती, पण तिथूनच सर्वात कमी मतदान झाल्यामुळे हा गोडसेंसाठी मोठा पॉलिटिकल लॉस आहे. मतदानासाठी उदासीन असणारा हा मतदार अर्थात भाजपचा होता. तो मतांमध्ये कन्व्हर्ट न झाल्यामुळे Rajabhau Waje यांचं वजन मतदानानंतर वाढताना दिसते. दुसरा मुद्दा असा की Rajabhau Waje ज्या मतदारसंघातून येतात त्या सिन्नरमध्ये सर्वाधिक म्हणजेच अठ्ठावन्न पूर्णांक सत्तर टक्के मतदानाची नोंद झाली. शेजारच्या इगतपुरीमध्येही मतदानाची आकडेवारी ही सत्तावन्न टक्क्यांच्या आसपास राहिली. ग्रामीण पट्ट्यातील मतदानांचा हा वाढता आकडा वाजे यांना दिल्लीपर्यंत घेऊन जाण्यासाठी पुरेसा ठरणार आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच आपला माणूस खासदार होणार ही भावना तीव्र होती. त्यामुळे वाजेंना मतदान करण्यासाठी मतदारांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. तर शांतिगिरी महाराजांना भाजपचा बॅक सपोर्ट असल्याच्या अनेक वावड्या नाशिक शहरात उठल्या.
संपूर्ण प्रचार प्रक्रियेत Hemant Godse आणि त्यांची shivsena एकटे दिसले. भाजपची इथे हक्काची वोट बँक असतानाही त्यांचे कार्यकर्ते उदासीन दिसले. सेम गोष्ट अजित पवारांच्या राष्ट्रवादीचीही ठरली. भुजबळ यांची नाशिकमध्ये मोठी ताकद असतानाही त्यांच्या मतदारसंघातील सायलेन्स बरंच काही सांगून जाणारा ठरला. या उलट काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते वाजेंना निवडून आणण्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करताना दिसले. ग्रामीण पट्टा, मुस्लिम दलित वोटर, वंजारी, माळी या सायझेबल जातींचा सपोर्टही वाजेंच्याच बाजूने मतदानाच्या दिवशी दिसला. हे सगळं पाहता गोडसे यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का म्हणावा लागेल. साधा सदरा, गळ्यात मफलर असा लुक असल्याने विरोधकांनी वाजेंना उमेदवारीनंतर हलक्यात घेतलं होतं. खासदाराला इंग्रजीतून बोलावं लागतं असं म्हणत त्यांच्या ॲबिलिटीवरच शंका घेण्यात आली होती. त्यावर राजाभाऊंनी खटक्यावर बोट जाग्यावर पलटी या न्यायाने विरोधकांना उत्तर देत चांगलीच अद्दल घडवली होती. माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना येऊन इंग्रजीतून चर्चा करावी, मी त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देईन. अगदी ग्रॅमॅटिकली व शुद्ध इंग्रजी भाषेत मी चर्चा करायला तयार आहे. त्यात थोडी जरी चूक झाली किंवा कोणी शोधली तर मी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार नाही. राजाभाऊंनी दिलेल्या या आव्हानामुळे विरोधक गबगार पडले आणि राजाभाऊंना नाशिकमध्ये यामुळे मोक्कार पब्लिसिटी मिळून गेली. थोडक्यात वाजे हे प्रचाराच्या प्रत्येक टप्प्यात गोडसेंपेक्षा उजवे राहिले. दुसरीकडे अगदीच रडत खडत उमेदवारी मिळाल्याने महायुतीच्या प्रचारात म्हणावी इतकी रग नव्हती. त्याचंच रिफ्लेक्शन मतदानाच्या दिवशी दिसलं. त्यामुळे गोडसे यांचा करेक्ट कार्यक्रम होऊन चार जूनला निकाल वाजेंच्या बाजूने झुकलेला दिसेल. थोडक्यात नाशिकात गुलाल हा साध्या सुध्या Rajabhau Waje यांच्या कपाळाला लागतोय असा एकंदरीत कल आहे. बाकी नाशिकचा उमेदवार म्हणून तुमची पसंत कोणाला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि पॉलिटिकल अपडेट्ससाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.